श्री स्वामी समर्थ. नमस्कार सर्वांना, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. तुम्हा सर्वांना आजचा दिवस आनंदात जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आपण आज या व्हिडिओमध्ये रोज उंबरठ्याची पूजा कशी करावी, हळदीचे लेपन कधी करावे याबद्दलची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. उंबरठा हा केवळ दाराचा भाग नसून तर तो शुभ अशुभ ऊर्जेची सीमारेषा मानला जातो. म्हणूनच उंबरठ्याला हळदीचे लेपन करण्याला विशेष विशेष साधारण महत्त्व आहे. हळदीचे लेपन का करावे? तर हळद ही शुद्धता, आरोग्य आणि सकारात्मक गोष्टींचे प्रतीक आहे. उंबरठ्यावर हळदीचे लेपन केल्याने घरात सुख, समृद्धी, आनंद हा टिकून राहतो आणि माता लक्ष्मीचेही स्वागत होऊन आपले धनधान्यामध्ये वाढ होते. त्यासाठी आपल्याला उंबरठ्यावरती हळदीचे लेपन करायचे आहे. आता हळदीचे लेपन आपण कोणत्या दिवशी करावे? तर दर गुरुवारी, मंगळवारी किंवा शुक्रवारी तुम्ही हळदीचे लेपन जे आहे ते करायचे आहे. तसेच अमावस्या पौर्णिमेला तुम्ही हळदीचे लेपन हे करू शकता किंवा इतर कोणत्याही शुभकार्याच्या दिवशी तुम्ही हळदीचे लेपन करू शकता. आता हळदीचे लेपन करण्यासाठी आपल्याला हळद, गोमूत्र जे आहे ते वापरायचे आहे. हळदीमध्ये गोमूत्र मिक्स करून आपल्याला त्याचे लेपन उंबरठ्यावरती करायचं आहे. हळदीचा संबंध हा आपल्या गुरुशी असतो. गुरुची कृपा ही व्हावी, लक्ष्मीची कृपा आपल्यावर राहावी, माता लक्ष्मीने आपल्या घरात अखंड वास करावा यासाठी आपल्याला दर गुरुवारी, शुक्रवारी किंवा मंगळवारी उंबरठा लेपन जे आहे ते करायचे आहे. माझा उंबरठा इथे लाकडी नाही आहे, मार्बलचा उंबरठा आहे. पण जर तुमचा उंबरठा लाकडी असेल तर त्यावर खूप छान म्हणजे हळदीचे लेपन जे आहे ते उठून दिसते. उंबरठा आपल्याला स्वच्छ पाण्याने पुसून घ्यायचा आहे. हळदीमध्ये नकारात्मकता शोषून घेण्याची क्षमता असते, म्हणून आपल्याला हळदीचे लेपन करायचे आहे. गोमूत्र हे पवित्र मानले जाते, म्हणून आपल्याला त्यामध्ये गोमूत्राचा वापर करायचा आहे. तसेच तुम्ही चंदनाचाही वापर करू शकता. गुलाबजलही असेल तर तुम्ही त्यामध्ये वापरू शकता. आता आपल्या घरामध्ये कोणतीही नकारात्मकता येणार नाही, जेणेकरून घरात येणारी कोणतीही नकारात्मकता तसेच वाईट शक्ती ही बाहेरच्या बाहेर दारातून निघून जाईल. यासाठी आपल्याला हळदीचे लेपन जे आहे ते करायचे आहे. हळदीचे लेपन हे खूप शुभकारक असते. जेव्हा तुमच्याकडे शुभकार्य असेल, एखादी पूजा असेल तर तुम्ही तेव्हाही उंबरठ्यावरती नक्की हे हळदीचे लेपन करा आणि याचा खूप छान अनुभवही येत आहे. तुम्ही कमेंट करून मला नक्की सांगा की तुम्हाला काय याचा अनुभव आला आहे. आणि हे हळदीचे लेपन केल्याने घरातही खूप छान पॉझिटिव्हिटी येते. आपल्या घरामध्ये हे करून बघा, या गोष्टी तुम्हाला खूप छान अनुभव देतील. हे करायला जास्त वेळही आपल्याला लागत नाही आणि याला काय जास्ती खर्चही नाही, त्यामुळे तुम्ही हळदीचे लेपन हे आवर्जून करावे. आता आपण स्वतःला कसं तयार करत असतो तसंच आपलं घर, अंगण ही ज्या वास्तू आहेत त्या आपल्याला छान ठेवायच्या असतात. दररोज दारात रांगोळी काढावी, छोटी का असेना दररोज दारात रांगोळी काढायलाच हवी. बघा, आपल्या दारात रांगोळी असेल तर ती खूप छान वाटते. घराची कळा अंगण सांगते असं म्हणतात. त्याप्रमाणे जर आपलं अंगण स्वच्छ असेल तर आपल्या घरात लक्ष्मीचाही वास अखंड राहील. त्यामुळे छोटी का होईना दारात आवर्जून म्हणजे रांगोळी काढावी. उंबरठ्यावर जी पावले आहेत मी त्यांना हळदी कुंकू लावून घेते. रोज त्याची पूजा करून धूपदीप ओवाळून त्यांना उंबरठ्याला आपल्या नमस्कार करायचा आहे. उंबरठ्यावरती फुलं असतील तर तुम्ही फुलंही ठेवू शकता. अशा प्रकारे आपल्याला उंबरठ्याची पूजा जी आहे ती करायची आहे. ही पूजा बघा, छोटीशी उंबरठ्याची पूजा आहे, नक्की करत जावा आणि कमेंट करून नक्की सांगा तुम्हाला याचे किती चांगले अनुभव आलेले आहेत. बऱ्याच महिलांना या उंबरठ्या पूजनचे किंवा हळदीच्या लेपनाचे खूप छान अनुभव आलेले आहेत. तुम्ही बघू शकता मी इथे दारामध्ये दररोज छोटी का होईना रांगोळी काढते. तर फ्लॅट सिस्टीममध्ये जागा भरपूर नसते, त्यामुळे छोटीशीच रांगोळी काढायला लागते. तर मी इथे दारामध्ये छोटीशी रांगोळी काढून घेतली आहे आणि उंबरठ्यावरही मी रांगोळी काढून जे पावले आहेत त्यांना हळदी कुंकू वाहून दिवा दारामध्ये दिवाही लावून घेतलेला आहे.
तुम्ही बघू शकता आता उंबरठा किती सुंदर असा दिसत आहे. मी इथे उंबरठ्याचीही पूजा करून घेतलेली आहे. साईडला दिवा लावला आहे. धूप दीप ओवाळून मी उंबरठ्याला नमस्कार केला आहे. बघू शकता आपण असे हळदीचे लेपन केल्याने घरात एक पॉझिटिव्हिटी येत असते, त्यामुळे तुम्ही नक्की हा हळदीचं लेपन करत जावा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.